Manoj Jarange Patil यांचा आमरण उपोषणाचा आज सातवा दिवस आहे. काल मराठा बांधवांच्या आग्रहामुळे जरांगे पाटलांनी सलाईन घेतलंय. सगळे सोयरे शब्दाच्या अंमलबजावणीच्या मागणीसह इतर काही मागण्यांसाठी जरांगे पाटील उपोषण करत, मात्र या उपोषणादरम्यान त्यांची तब्येत खालावली असल्याने जरांगे पाटीलच्या कुटुंबालाही त्यांच्या तब्येतीची चिंता लागली आहे. या संदर्भात मनोज जरांगे पाटीलच्या कुटुंबाशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी. पाहूयात.
मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आज सातवा दिवस आहे आणि आज देखील आज त्यांनी आज सलाईन व पाणी घेतलेलं आहे. समाजाच्या आग्रहाखातीर जे आहे ते त्यांनी आता उपचार घेणे सुरू केले आहे. मात्र त्यांची प्रकृती जी आहे ती आता खालवत चाललेली पाहायला मिळत आहे. मात्र प्रशासनाकडून त्यांना अद्यापही कोणताही चर्चा त्यांच्यासोबत करण्यात आलेली नाही. त्यामुळे जर बघितलं तर मनोज जरांगे पाटील यांचे कुटुंब देखील आता चिंतेत आपल्याला सापडत आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी त्यांची पत्नी देखील आहेत. आता काय सांगाल, पाटलाची तब्येत सध्या खालवत जात आहे, काय सांगाल?
सरकारने जर कालच अंमलबजावणी केली असती, एक दिवसाचं अधिवेशन घेऊन त्यांनी जर लवकरात लवकर अंमलबजावणी केली असती तर नक्कीच त्यांची तब्येत ठीक झाली असती आणि त्यांनी उपचार घेतला असता. परंतु हे सरकार इतकं निर्दयी असं कळायला लागलं आता तरी. ते कध येत नाहीत, काही बोलत नाहीत, काही नाही आणि ते असं काहीच बोलत नाहीत. आता ह्या सरकारला बोलण्या इतके शब्द सुद्धा राहिले नाही, इतकं नालायक सरकार आहे.
मात्र आज मुख्यमंत्र्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि वीस तारखेला विशेष अधिवेशन देखील बोलवलेलं आहे.
पंधरा तारखेला बोलवायला काय त्यांना नांगर हाणायला जायचं होतं काय? तिकडे त्यांचे शेत पडले होते तसे. घेतला असतं तर त्यांची तब्येत नीट राहिली असती. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली साहेब तुम्ही, पण आणखीन अंमलबजावणी केली नाही, त्यासाठी तुमची शपथ ती पूर्ण झालेली नाही.
काय सांगशील, तुझ्या पप्पाची तब्येत सध्या खराब होत चाललेली आहे, आता कुठंतरी त्यांनी ट्रीटमेंट चालू केलेली आहे, काय वाटतं तुला?
आनंद झाला की पप्पांनी म्हणजे उपचार घ्यायला सुरुवात केली आहे, परंतु पप्पांनी उपोषण आणखी सोडलेलं नाही आहे. तर सरकारने लवकरात लवकर याची दखल ही घ्यावी की त्यांनी फक्त उपचार सुरू केलेत, उपोषण सोडलेलं नाही आहे. वीस तारखेला अधिवेशन घेण्याआधी जर का आत्ता पंधरालाच तुम्ही अधिवेशन घेतलं असतं तर तुमच्यासाठी पण खूप चांगलं झालं असतं.
तसंच बघितलं तर पाटला तब्येतीबरोबर जर बघितलं तुमच्या मुलांचीही तब्येती सध्या खालावत आहे, कारण पाटील एकीकडे उपोषण करत आहे, मुलं घरी अन्न पाणी खात नाही, त्यावरती काय सांगाल?
ते तिकडं पाणी अन्न काही घेत नाही तर लेकरांना त्यांची काळजी लागते, साहजिकच आहे, बाप आहे त्यांचा, त्यासाठी लेकरांना त्यांची काळजी लागते. लेकरं जेवत सुद्धा नाही. सरकारला मी एकनाथ शिंदे साहेबांना हात जोडून विनंती करते, तुम्ही तुमच्या मुलाच्या ठिकाणी माझे मुलं बघू शकाल का? तुम्ही इतकं निर्दय कसं वागू शकाल? माझे लेकरं आज जेवत नाहीत का तर त्यांचे वडील तिकडे उपाशी आहेत म्हणून. साहेबांना एकच विनंती करते, तुम्ही लवकरात लवकर अंमलबजावणी करा.
मागील सात महिन्यापासून तुमचे पप्पा हे घरी आले नाही, फक्त दोनच दिवस तुमच्या इथे येऊन गेले, काय सांगशील?
हो, पप्पा दोन दिवस आले, पण दोन दिवसामधले ते दोन तास पण घरी नव्हते. कारण पप्पांनी सांगितलं होतं मी दोन दिवसाचा पाहुणा आहे, कारण माझ्या समाजाची आणखी थोडीशी लढाई बाकी राहिलेली आहे. त्यांनी अधिसूचना काढली, मुंबईत पप्पा गेले, अधिसूचना घेऊनच वापस आले. पण आता राहिलंय तर ते कायद्याचं अंमलबजावणी करायची तर सरकारने तेवढी लवकरात लवकर करावी. आणि दोन दिवसाचा पाहुणा प- नसून मी काही म्हणजे मी डायरेक्ट घरीच आलोय असं तरी पप्पांनी म्हणावं, मी तुमचा वडील म्हणून घरी आलोय असं आम्हाला पप्पा घरी येताना ऐकायला यावं, एवढी सरकारला विनंती.
नक्की जर बघितलं सध्या हे कुटुंब आहे मनोज जरांगे पाटील यांचं. आता सरकारने लवकरात लवकर जे सगळे सोयरीचा आदेश काढण्यात आलेला आहे तो कायद्यात पारित करून मनोज जरांगे पाटील यांना उपोषण सोडा सोडण्याचे यावे अशी मागणी आता जी आहे ती त्यांच्या कुटुंबाच्या वतीने करण्यात येत आहे. आणि जे वडील त्यांचे मुलं आहे त्यांच्या वडिला कोणी आता अर्थहात करण्यात आहे की आमच्या वडिलांनी आता पाहुणा म्हणून नाही तर वडील म्हणून घरी यावे अशी देखील विनवणी जी आहे ते आता मनोज जरांगे पाटील यांच्या मुलीने केली आहे. सराटी अंतरवालीहून विजय चिडे.